मस्त बसलेत ना पोरं. बघा ऊंटवाला सुंदर. आता ऊंट, पहिले उंट हे जंगलात राजस्थानमध्ये राहायचे, पण आता एरिया एरियामध्ये फिरतात आणि आपली रोजी कमवतात. अरे वा, अरे <laughs> मस्त आहे ना, पोरांना आनंद मिळतो. सुपर. <laughs> अरे वा, ऐ ऐ <laughs> पोरं घाबरले बरं. हम्म.
हळूहळू एक एक गाव एक एक गाव. नाही, मी पिशवीच नाही आणली.
तुम्ही कुठे रा-, राहायला कुठे भाऊ तुम्ही?
नाही कशाला घेईल बोलली तर दुकान आहे.
इथं याला रेल्वे स्टेशन आहे का अंबरनाथ?
असं तिथं राहता का? तुमचं गाव कुठलं? गाव कुठलं?
एम पी.
एम पी मध्ये का?
मला वाटलं हे राजस्थानवरून आणला की काय,
हा, उंट राजस्थानचा आहे.
नंतर राजस्थानचं आहे.
सुंदर. एका सवारीचे किती घेता भाऊ?
तीस रुपये एकाचे.
हा, तीस रुपये. छान आहे. याचा खुराक पण होतून जातो, याचा खुराक पण होतो का त्याच्यात? तुमचा संसार पण होतो, खुराक पण होतो याचा.
काय होतं?
हा? छान आहे.
अरे काय नाही होणार बाळा.